श्री स्वामी समर्थ. नमस्कार माता भगिनींनो, प्रेक्षकांनो, लाडक्या बहिणींनो, आज आपण पाहणार आहोत की बऱ्याच अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत, त्याचे काय कारण आहे याची पूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत घेणार आहोत. त्याचप्रमाणे तुमचे काही कमेंट्स होत्या त्या पण आपण बघणार आहोत की कोणत्या कारणामुळे राज्यातील अनेक बरेच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत, तसेच ते पैसे कधी येतील, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय फैसला झालेला आहे, मंत्री आदिती तटकरे त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे काय म्हणणे आहे, विथ प्रूफ तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही मला ज्या कमेंट्स केल्या होत्या त्याचे देखील मी उत्तर तुम्हाला लाईव्हली देणार आहे. तर याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचं तपशील वेळोवेळी भेटेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तसंच फेसबुकला नाना फाउंडेशन पेज आहे, आज आपण तिथे लाईव्ह देखील घेणार आहोत, नक्कीच तुम्ही जॉईन करू शकता. बघा लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. एक जुलै पासून त्याची फॉर्म नोंदणी चालू होती. बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झालेले आहेत, परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. याची काही महत्त्वाची कारणं आपण बघणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी, माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, लाडकी बहीण योजनेत अर्ज केलेल्या आणि बँक खाती आधार कार्डशी जोडलेल्या महिलांच्या खात्यात सतरा ऑगस्ट पर्यंत पैसे येणार आहेत. ज्या महिलांची बँक खाते आधार कार्डशी जोडलेले नाहीयेत त्यांच्या खात्याशी आधार कार्ड जोडणी झाल्यानंतर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांनी बँकची आधार जोडणी करून घ्यावीत, त्यापासून वंचित राहू नये अशा प्रकारचं आवाहन महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. सर्वात मोठं रिझन हेच आहे की बऱ्याच लोकांचे मोबाईल नंबर हे आधार कार्ड बँकेशी लिंक नाहीत, हे सर्वात मोठं कारण समोर येत आहे. तर तुम्हाला मी सांगतो, काल जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यामध्ये सर्वांगीण बैठकीमध्ये अजितदादा, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे आणि ऑनलाईन व्ही सी मध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यातील सचिव उपस्थित होते. यावेळेस बैठकीत काही महत्त्वाचे निर्देश देण्यात आलेले आहेत, ते आपण बघणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. त्यांचा निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी महत्वाची तीन कारणं आहेत ज्याच्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे आले नाहीत. सर्वप्रथम तुम्ही जर फॉर्म भरलाय, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तर तुम्हाला सतरा ऑगस्ट पर्यंत वाट पाहावी लागणार आहे.
चालू आहेत, परंतु सतरा ऑगस्ट पर्यंत पहिल्या टप्प्यात अप्रूव्ह ज्यांचा फॉर्म झालेला आहे त्यांना वाट बघावी लागणार आहे. दुसरं जे महत्वाचं कारण आपल्या समोर येत आहे ते म्हणजे तुम्हाला बँक खात्यामध्ये जे लिंक करायचं आहे आधार कार्ड, ते गरजेचं आहे. हे सर्वात मोठा आणि मेजर प्रॉब्लेम आहे, कारण बऱ्याच लोकांचं आधार सीडिंग स्टेटस हे इनॅक्टिव्ह आहे. त्यामुळे तुम्हाला करायचं काय, you I D A आयच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन याविषयी माहिती जाणून घेता येईल. याचं पण मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे डीबीटी स्टेटस काय असतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार क्रमांक जोडण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश देखील महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर हे दुसरं कारण आहे की तुमचं बँकेत आधार सीडिंग स्टेटस आहे का, तुमचं आधार लिंक आहे का, हे महत्वाचं आहे. आता आधार लिंक म्हणजे काय की तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी तुमचं केवायसी म्हणजे आधार कार्ड तुम्ही दिलेलं आहे, लिंक आहे, त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर जो मोबाईल नंबर आहे तो ऍक्टिव्ह आहे हे बघणे. तिसरी गोष्ट आहे की तुमचा फॉर्म तुम्ही भरलेला आहे परंतु तुमच्या अर्जामध्ये पैसे येणार नाहीत असं तुम्हाला वाटत असेल, जसं की तुमच्या अर्जासमोर पेंडिंग असेल, रिव्ह्यू असेल, डिसअप्रूव्ह असेल असं दिसत असेल तर घाबरायचं कारण नाही, कारण तुमच्या अर्जाची आता छाननी होत आहे. त्यामुळे तुमच्या बँकेत जरी आतापर्यंत पैसे आले नसतील परंतु पैसे येतील, थोडीशी तुम्हाला वाट पाहावी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये डिसअप्रूव्ह जर झाला असेल तर तिथे कारण खाली आलं असेल की कुठल्या कारणामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे, त्याची लगेच तुम्ही पूर्तता करून घ्यावी. रिव्ह्यू म्हणजे आणि पेंडिंगमध्ये तुमचं प्रोसेसिंगमध्ये काम आहे. फॉर्म कुणाचे रिजेक्ट होणार नाहीत, सर्वांना पैसे मिळणार आहेत, अशा प्रकारची बैठक जी झाली होती. आता मी तुम्हाला सांगतो कालच्या बैठकीत काय महत्त्वाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर बघा, काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, त्याचप्रमाणे अजितदादा पवार आणि सर्व सचिव हो ऑनलाईन व्हीसीद्वारे कनेक्ट होते. यामध्ये सांगितले गेलेलं आहे की सर्व राज्यातील महिलांचे आधार कार्ड हे त्वरित लिंक करून घेण्यात यावेत आणि सर्वांना सतरा तारखेपर्यंत जवळपास राज्यातील एक कोटी वीस लाख महिलांना सतरा तारखेपर्यंत पैसे मिळणार आहेत. त्यानंतर ज्या सत्तावीस लाख महिला आहेत त्यांना पुढील दहा दिवस तुम्हाला वाट बघावी लागणार आहेत. आज देखील पात्र महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत, अशा प्रकारची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. ही सर्वात मोठी अपडेट तुमच्या समोर देतोय. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. आता तुमच्या महत्त्वाचे प्रश्न आपण बघूयात की काल मला जे काही प्रश्न विचारले होते त्याच्यामध्ये मी प्रत्येकाचं उत्तर सांगितलेलं. तुम्ही देखील मला प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. तर बघा, काही महत्त्वाचे प्रश्न मी निवडून घेतलेले आहेत. माझा आधारला जो नंबर वेगळा आहे आणि बँकेमध्ये मोबाईल नंबर वेगळा आहे, तरी मी म्हणलेलं आहे उत्तर चालेल, कारण तुमचे ते दोन्ही नंबर ऍक्टिव्ह असतील तर काही हरकत नाही, परंतु दोन्ही नंबर हे चालू असले पाहिजेत, जरी वेगवेगळे नंबर असतील तरी चालेल. त्यानंतर इथे बघा, नमस्ते सर, मी ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे, काही मेसेज आला नाहीये, मेसेज पण आलेला नाहीये, त्यामुळे आता मला कळेल कसं फॉर्म भरलाय की परत फॉर्म भरू. तुम्ही ज्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे तुमचं फॉर्मचा नंबर किंवा फॉर्मचं स्टेटस तुम्ही जाऊन तिथे बघू शकता.
त्याशिवाय दुसरा फॉर्म भरू नका, कारण दुसरा फॉर्म भरला तर रिजेक्ट होऊन जाईल. त्यानंतर काही प्रश्न बघा इथे, माझा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, फॉर्म भरून मी सात तारखेलाच भरलेला आहे. तर बघा, फॉर्म पेंडिंग दाखवत आहे याचा अर्थ तुमचं फॉर्म आता चेकिंगमध्ये चालू आहे, ते कधी ना कधी अप्रूव्ह होईल आणि अप्रूव्ह झाल्यापासून तुम्हाला थोडा वेळ वाट बघावी लागेल पैसे येण्यासाठी, हे लक्षात ठेवा. कमीत कमी दहा ते पंधरा दिवस हे तुम्हाला पैसे येण्यासाठी वाट बघावी लागेल. त्यानंतर इथे बघा, माझ्या आईचे फॉर्म भरले आहे परंतु आतापर्यंत पेंडिंग दाखवत आहे, बारा दिवस झाले. थोडीशी वाट बघा, आत्ताच मी तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे. कमीत कमी दहा ते बारा दिवस, त्यानंतर तुम्ही पेंडिंग मधून जेव्हा अप्रूव्ह येईल, ज्यावेळेस अप्रूव्ह येईल त्यावेळेस तुमचे शंभर टक्के पैसे येणार. त्यानंतर बघा, मला दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे आले, जो अकाउंट दिला होता त्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत. अशा बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम झालेला आहे. आता ह्याचं मेन कारण तुम्हाला मी सांगतो, आपल्या अकाउंटला पैसे आले नाहीत, दुसऱ्या अकाउंटला आलं, कारण बघा त्या अकाउंटमध्ये आधार लिंक होतं. त्यामुळे राज्य शासनाकडे काय करतं, आधार कार्डचं महत्व काय की आधार नंबर टाकला की लगेच तुमचे बँक खाते कुठे कुठे आहेत याची त्यांना पूर्ण माहिती मिळते. त्यामुळे आधार लिंक ज्या खात्यावर आहे त्याच खात्यावर पैसे येत आहेत. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना जरी दुसरा अकाउंट दिला असेल परंतु आधार जर त्याला लिंक नसेल आणि आधार कार्ड दुसऱ्या लिंकला असेल बँक खात्याला, त्या ठिकाणी तुमचे पैसे जमा होतील. सर बघा इथे अकाउंट नंबर मी बँक ऑफ बरोडाचा दिला आहे, पण बँक तर आधार लिंक दुसऱ्या बँकेत आहे, तर त्यावर सोल्युशन आहे का? तुमचे पैसे जमा होऊ शकतात. आणि आताच तुम्हाला मी उत्तर दिलं, काही जणांचे दुसऱ्या बँकेत जमा झालेले, त्याचं कारण म्हणजे आधार लिंक दुसऱ्या बँकेत होतं. तुम्ही देखील एकतर पहिल्या ज्या बँकेत तुम्ही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत त्या बँकेत आधार लिंक करा, अन्यथा थोडी वाट बघा. त्यानंतर बघा, सर मला संजय गांधी निराधार योजना सुरू आहे, तर मला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल का? तर राज्य सरकारने सांगितलेलं आहे की मिळेल, परंतु तुम्हाला आता कसं तिथे एक हजार रुपये मिळत असतील तर तुम्हाला उर्वरित पाचशे रुपये मिळू शकतात. त्यानंतर पुढे बघा, सर माझा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, पण मी फॉर्म भरताना महाराष्ट्र बँकचे डॉक्युमेंट्स दिले, पण माझा आधार कार्ड हा स्टेट बँक इंडियाशी लिंक आहे. तर ह्या बऱ्याच केसमध्ये असं झालेलं आहे, तर तुम्ही थोडी वाट बघा, अन्यथा तुमचं बँक ऑफ महाराष्ट्राला आधार कार्ड लिंक करून घ्या, नाहीतर मग थोडी वाट बघा. एस बी आयमध्ये पैसे जमा होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे. तर बघा, सीडिंग म्हणजे केवायसी आहे का? केवायसी वेगळं, सीडिंग वेगळं. सीडिंगमध्ये तुमचं आधार कार्ड बँकेशी म्हणजे लिंक आहे का नाही, ऍक्टिव्ह स्टेटस ते दाखवतं. केवायसी मध्ये तुम्ही आधार कार्ड, तुम्ही पॅन कार्ड देता, त्या ठिकाणी तुमची ओळख सांगता. तर बघा, आता तुम्हाला मी आणखीन एक महत्त्वाचं सांगणार आहे की सीडिंग, डीबीटी हे फॉर्म कसे भरायचे असतात किंवा काही त्याची चौकशी कशी करायची आहे. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण महत्त्वाचा आहे. आठ आठ ऑगस्टला फॉर्म भरलाय, पैसे कधी येतील थोडी वाट बघा. फॉर्म तुम्हाला प्रत्येकाला सांगतोय की फॉर्ममध्ये स्टेटस अप्रूव्ह दिसत असेल तर तुमचे पैसे शंभर टक्के येणार सतरा ऑगस्ट पर्यंत, आणि जर फॉर्ममध्ये तुमचं स्टेटस अप्रूव्ह नसेल तर थोडी तुम्हाला वाट बघावी लागणार आहे.
तर बघा, माझ्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत, आजूबाजूच्या महिलांना आले. तुमचं फॉर्म स्टेटस काय ते मला सांगा. इथे एक महत्त्वाचा प्रश्न आहे, दादा आधार कार्ड काढताना माझ्या मिस्टरांचा नंबर दिल्यावर आणि आता फॉर्म भरताना माझा नंबर दिलाय, तर काही अडचण नाहीये. आधार कार्ड ज्यावेळेस तुम्ही काढत होता तुमचा मिस्टरांचा नंबर आहे तो ऍक्टिव्ह आहे का ते बघा आणि तुमच्या बँक खात्यात तोच नंबर आहे का किंवा आधार कार्ड तुमचं लिंक आहे का. फॉर्म भरताना कुठला नंबर दिला याच्यात काहीच फरक पडत नाही, कारण तो एक टेम्पररी नंबर होता. आता ओ टी पी पण बंद करण्यात आलेले आहे, ओ टी पी लागत नाहीये. फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, थोडी वाट बघा, पैसे येतील सतरा तारखेला, कन्फर्म येतील, लक्षात ठेवा. माझा तेरा तारखेला फॉर्म भरला गेलाय, सक्सेसफुली मेसेज आलेला आहे, रे पैसे आले नाहीत, येतील, सेम प्रॉब्लेम येतील तुम्हाला शंभर टक्के. नऊ तारखेला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, अप्रूव्ह झालेल्या लोकांना काळजी करायची गरज नाही, सतरा तारखेपर्यंत पैसे येतील. माझं आधार कार्ड बँकेला लिंक झाले आज तरी चालेल, आता लिंक झाल्यापासून तुम्हाला दोन तीन दिवस वाट बघावी लागेल आणि पैसे येतील. आता याच्यामध्ये मी बऱ्याच प्रश्नांची उत्तर दिलेत, तुम्हाला काय अडचण असेल कमेंट करा. लाईव्ह देखील आपण येणार आहोत, फेसबुकला जॉईन करा, Instagramला जॉईन करा. आता डीबीटी काय असतं ते तुम्हाला मी सांगणार आहे की हे बघा, डीबीटी स्टेटस जास्त गव्हर्नमेंटकडून डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळतात बँकेत. तर हे तुम्हाला जाणून घेण्यासाठी इथे टोल फ्री नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही फोन करा आणि पूर्ण माहिती विचारा. हा गव्हर्नमेंटचा ऑफिशियल नंबर आहे. तुम्ही आणि जरी आधार कार्डचं पण तुम्हाला स्टेटस विचारायचं असेल, आधार कार्डचं तुम्हाला लिंक आहे की नाही, त्याच्यात तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल किंवा बघता येत नसेल तर मी तुम्हाला एक नंबर देतो, एकोणीसशे सत्तेचाळीस हा नंबर लक्षात ठेवा. याच्यावर तुम्ही फोन करून आधार कार्डचं तुमचं बँकिंग स्टेटस ऍक्टिव्ह आहे की नाही हे करू शकता. जर तुम्हाला टेक्निकली काही करता येत नसेल तर सिम्पली या नंबरवर फोन लावा आणि इथे तुम्हाला बघायचं असेल डीबीटी स्टेटस तर या नंबरवर फोन लावा. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आई तुळजा भवानी स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या खात्यावर चांगले पैसे जमावे, त्याच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी ही स्वामी चरणी प्रार्थना. एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, सर्वांचा फायदा होईल. आपण कुणाचं चांगलं केलं तर नक्की परमेश्वर आपलं चांगलं करेल. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.